महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. या शारदीय नवरात्र उत्सवच्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक जण आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. प्रत्येक स्त्री जिला जसं जमेल त्या पद्धतीने सेवा करत असतो. यंदा शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती म्हणजे कुंकुम अर्चन. म्हणजेच काय, देवीला कुंकवाने अभिषेक घालावा, जी कुळदेवीची अत्यंत प्रिय सेवा आहे आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, जी तुम्हाला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करायची आहे. बघा.